SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
जुन्या वादातून 5 ते 6 जणांच्या जमावाला एकत्र येत एका विकलांग व्यक्तीला बेदम मारहाण केली. कुलदीप लबाना असं मारहाण करण्यात आलेल्याचं नाव आहे. मारहाणीची सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. कुलदीप हा कॅम्प नंबर 3च्या नानागिरा चौक परिसरात पाया सूपची हातगाडी लावतो. यावरून त्याला या ठिकाणी गाडी लावू नको असा दम देण्यात आला. शिवाय कुलदीप यांच्या मुलाला शाळेत सोडायला गेलेला असताना तिथे त्याला मारहाण करण्यात आली आणि 2 दिवसात जर हातगाडी बंद केली नाही तर घरात घुसून मारू अशी धमकी देखील दिली. मात्र कुलदीप याने हातगाडी चालूच ठेवली. याचा राग मनात धरून कुलदीप यांचा घरात घुसून त्याला जमावाने बेदम मारहाण केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात कुलदीप याने तक्रार दिली असून पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली. मात्र आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी कुलदीपची मागणी आहे.
मैं पाया सूप का गाड़ा लगाता हूँ नानकजीरा चौक के इधर. मैं उस दिन मैंने 4 तारीख को शुक्रवार को अपने लड़के को छोड़ने गया स्कूल, तो इन लोग ने मेरे को झापड़ मारा दो चार. तो बोलते, तू इधर धंधा पानी मत कर. पहले भी इन लोग ने मेरे को 2014 में मेरे को हैंडीकैप बनाया है. इनके ऊपर मैंने कुछ डिसीजन नहीं लिया, कार्रवाई नहीं किया और मैं सोचा जाने दो, ये अपने लोग ही, लेकिन अपने लोग नहीं. कल मेरे को वापस से धमकी दिया इन लोगों ने, मैं तेरे को मारेंगे. और कल घुस के आए, मेरे घर पे मारा इन लोगों ने. पाँच छह जन, गुरमीत सिंह, शब्बू सिंह, अमर सिंह, बलबीर सिंह और दूसरा उनका एक कोई लड़का था, वो भी आए, मेरे को मारा सर. मेरे को पुलिस प्रशासन से यही निवेदन है भाई, इनके ऊपर कार्रवाई की जाए, छह जनों के ऊपर जो है मैंने मेरे को न्याय चाहिए.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.